नमस्कार मित्रांनो, सॉरी सॉरी बरं का मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज मी एवढी का खुश आहे तुम्हाला वाटत असेल बाबो शुभांगीताई एकटीच कुठं आली, पण नाही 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 नाही, तो तुमचा गैरसमज आहे, कारण माझ्या संग तर आहे आजू. आणि आम्हाला खूप भूक लागली होती सकाळ धरून, आम्ही दोघांनी काहीच खाल्लं नव्हतं, त्यामुळं आम्ही घेतलं मस्त असं मंचुरियन. आणि ते मंचुरियन आहे सोयाबीनचं बरं का, कारण का सोयाबीनचं इतकं भारी आणि कडक लागत होतं. आणि आम्ही दोघं दीड महिन्यानंतर भेटलो म्हणून दोघं खुश होतो, कारण का म्हणलं चला काहीतरी मज्जा करू आपण जाऊ. त्यानंतर लगेच म्हणलं आता मंचुरियन पोटभर नाही खायचं बरं का आपल्याला. त्यानंतर आम्ही खाल्ली पाणीपुरी, आणि पाणीपुरी दोघं जण खाताना आजू बघा किती खुश होता, कारण ते जण पाणीपुरी खाताना पाणीपुरी एक प्लेट नाही खात, दोन प्लेट नाही खात, त्याचं डायरेक्ट जेवणच असतं. आणि त्या महाराजला बघा कसा त्रास देतोय, तो म्हणतो हे महाराज अजून एक पाणीपुरी देतो, महाराज काही म्हणत नाही. त्यानंतर आम्ही चाललो भुर्र, कुणाला भेटायला जाणार आहे विचार करा बरं, कोणाला नाही बरं का, कारण का आता सोमवार लागणार आहे, महिनाभर वशाट नाही खायचं, त्यामुळे आम्ही घेतलं मस्त असं बोकडाचं मटण.
मोबाईल जायचा डायरेक्ट ना.
आणि ते भैया म्हणत होता तुम्ही काय व्हिडिओ बनवता का, हा म्हणलं बनवतो. त्यानंतर बघा बरं आमच्या इकडं पावसाने किती चिकचिक झालेली आहे शेवगावमध्ये, एवढी गर्दी असते बरं का आमच्या शेवगावात. त्यानंतर आजू म्हणे पिंकी आपल्याला मटण घेऊन मस्त असं उकड दे मला गरम गरम खायला, कारण का मी आहे ना घरचं मटणच नाही अजून बनवलेलं खाल्लं, दीड महिना झालं.
हा हसू शिक, हस ना, मला कॉमेडी टाकायची तिथं.
आणि त्यानंतर महाराज हसत होता, महाराज म्हणत होता अरे आपल्या दुकानाचा व्हिडिओ काढतात काय, आम्ही म्हणलो हा. त्यानंतर आम्हाला चहा प्यायची इच्छा झाली. त्यानंतर आमचे येणार होते अतुल दादा. अतुल दादा म्हणे चल अरे आजू भाऊ मस्त मलाईचा चहा पिऊ, आणि खूप छान चहा भेटतो बरं का इथं आमच्या शेवगावमध्ये, कुठं जा पण तुम्हाला लय भारी चहा भेटेल. आणि त्यानंतर अतुल भाऊचं आणि अतुल भाऊचा मित्र ते लय खुश होते, कारण का आजू त्यांना दीड महिन्यानंतर भेटला.
काय आणलंय दाखव, काय आणलंय दाखव.
आणि त्यानंतर आमची प्रांजल, आमच्या प्रांजलला आणलं होतं आजूनी कमीत कमी हजार ते दीड हजार रुपयाचं खायला, खेळणं बिळणं लय काय काय आणलं होतं.
हे बघू तुझ्या हातात काय आहे? छान आहे का?
आणि ते आमची प्रांजल दाखवत होती आणि आजू त्याला तिला सगळं खोलून दाखवत होते कसं काय काय, आणि नंतर भरून ठेवायचं होतं बरं का, लय प्रांजल खुश आहे.
ते नाही आवडत, ते ते चॉकलेट नाही खात.
आणि त्यानंतर पाऊस. चला मित्रांनो बाय. गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहेत तुम्ही सगळेजण? मजेतच असणार. बघा गाडीवर असल्यामुळं मी काय आंघोळ वगैरे नाही झाली आमची, कारण गाडीवर आंघोळ. त्यानंतर मग मस्त आम्ही दोघा जणांनी स्वयंपाक करायचा निर्णय घेतला. चला म्हणलं गाडीवर काहीतरी बनवतो, मस्त भेंडी आणि मी घेणार होते पीठ तिंबायला, आणि आम्ही दोघं जण मस्त पीठ वगैरे तिंबून झाले की जेवण बनवून.
रुमाल द्या.
पण तेवढ्यात इतकी भूक लागली, इतकी भूक लागली, कंट्रोलच होईना स्वयंपाक होतं. मग आईने घरून चिवडा हे तिखट कापण्या वगैरे बनवून दिल्या. त्याच्यानंतर आम्ही एका दुकानात थांबलो. दुकानात थांबले, आम्हाला लोणचं ते घ्यायचं होतं. पुढे गेलो तर पाऊसच लागला आणि पाऊस लागल्यामुळे तसंच गेलो मित्रांनो व्हिडिओ. आणि त्यानंतर पहा बरं किती मस्त मस्त चपात्या बिपात्या बनवल्या गॅसवर, किती छान वाटतं. व्हिडिओ आवडला की लाईक कमेंट शेअर करा. आणि दुसरी गोष्ट.